नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 1, 2, 3, 4 आणि 5 ऑगस्टचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सुरुवात करूयात विदर्भापासून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा, अमरावती, वर्धा, बुलढाणा, अकोला, त्याचबरोबर यवतमाळ या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 1 ऑगस्टला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, इकडे मराठवाड्यामध्ये पाहिलं तर मराठवाड्यामध्ये नांदेडच्या काही भागामध्ये, परभणी, हिंगोलीच्या काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक 1 तारखेला, तर बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, त्याचबरोबर धाराशिव, जालना या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ऑगस्टला पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या सर्व भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे कोकणामध्ये पाहिलं तर कोकणामध्ये नेहमीप्रमाणे आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळेल. या ठिकाणी ढगाळ वातावरणासह दिवसभर पावसाच्या सरी बरसत राहतील. इकडे जर खानदेशात पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये आपल्याला जळगावच्या भागामध्ये जास्त तर नंदुरबार, धुळेमध्ये आपल्याला थोडासा कमी प्रमाणामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस 1 तारखेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो पाहूयात 2 तारखेला कशा पद्धतीने पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की 2 तारखेला आपल्याला विदर्भामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. विशेषतः नागपूर आणि चंद्रपूरमध्ये हा जोरदार पाऊस राहील. त्यानंतर अकोला, अमरावती या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर बुलढाण्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पाहायला मिळतील. मुसळधार पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर दुपारपर्यंत तर नाही, पण दुपारच्या नंतर आपल्याला नांदेडमध्ये, नांदेड, लातूर आणि हिंगोलीच्या काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. मित्रांनो, त्यानंतर आपण पाहिले इकडे सोलापूर आणि सांगली या भागामध्ये, सोलापूर, सांगली आणि सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा आणि इकडे पुण्यामध्ये आणि नगरमध्ये आपल्याला पावसाची उघडीप 2 तारखेला पाहायला मिळणार आहे. झालाच तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकणामध्ये जर पाहिलं तर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी कोकणामध्ये बरसत राहतील. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता 2 तारखेला तरी नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहूया 3 तारखेला कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.
3 तारखेला सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता की विशेषतः आपल्याला विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, चंद्रपूरमध्ये तुम्ही पाहू शकता, चंद्रपूरमध्ये, गोंदिया, गडचिरोली, नागपूरमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक 3 ऑगस्टला पाहायला मिळतोय. विशेषतः या ठिकाणी खानदेशामध्ये पाहिलं तर नंदुरबारच्या काही भागामध्ये आणि जळगावच्या काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. विशेषतः जळगावमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इतरत्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठेही मोठ्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत नाही. झालाच तर या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरसू शकतात. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या तिन्ही विभागांमध्ये आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता 3 तारखेला वर्तवण्यात येत नाही. तर मित्रांनो या ठिकाणी थोडंसं आपण पुढे जाऊन पाहूयात. जर आपण गेलो 4 तारखेला तर या ठिकाणी एक मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः या ठिकाणी जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस दिनांक 4 तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः या दोन जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. पालघर, मुंबई, ठाणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. झाला तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. इकडे मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेडच्या काही भागामध्ये, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. इतरत्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. अकोल्यामध्ये सुद्धा बघू शकता या ठिकाणी हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूयात शेवटचा म्हणजेच 5 ऑगस्टला कशा पद्धतीने पावसाचं वातावरण राहणार आहे. या ठिकाणी सुद्धा एक मोठी अपडेट आपल्यासमोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः आपल्याला पालघरमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागामध्ये दिनांक 5 तारखेला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आपल्याला या तारखेला पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे, विशेषतः पालघरमध्ये. त्यानंतर दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. इकडे जर पाहिलं विदर्भामध्ये 5 तारखेला विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती आणि बुलढाणा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अकलूज हा जो सर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला 5 तारखेला पावसाची शक्यता फार कमी आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 1 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत 5 दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण पावसामध्ये वातावरणामध्ये जर अचानक काही मोठा बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.